नमस्कार मंडळी, नमस्कार. तुमच्याशी बोलतोय. माणूसच आहात ना तुम्ही? माणूस असला तरच हा व्हिडिओ बघा, नाहीतर हा व्हिडिओ नाही बघितला तर चालेल. लय महत्त्वाचा आजचा व्हिडिओ आहे. बघा, आपण 10-20 हजाराचा, 5-50 हजाराचा आपल्या ऐपतीनुसार मोबाईल घेतो, त्याच्यात 200चा 300चा महिन्याला बॅलन्स टाकतोय आणि ह्या मोठा एवढा मोठा नांगर आपण स्वतःलाच लावून घेतोय. बघा, बोलणं थोडंसं कडवाट आहे, परंतु आपल्या फायद्याचं आहे. आणि ज्यांना वाटत असेल की हे बोलणं आपल्या हिताचं आहे, त्यांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाकीच्यांनी नाही बघितलं तर चालेल. हिथंही तुम्हाला बाजूला व्हाय मला दिसत असेल, ही व्हागाड्या तोंडाचं हे बघा, हीच नचकालं. हे जो शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितलं असतील, तेंगे तेंगे म्हणून ही व्हिडिओ बनवतोय ही. आणि हे हीच नाही एवढं, अजून एक दोन नमुना इथं. हे बघा, ही तुम्हाला दाखवतो, ही बाजूला ही तुम्हाला दिसत असतील ही व्हागाडी. ही काय आता छकफिके आहेत का काय कळायलाच मार्ग नाही बाबा. ह्यांचा काय व्हिडिओ आहे ते, पैसे नहीं है आपके पास, चुरा लो, 500 में, 500 में. आणि ही एकदा येत नाही. मोबाईल बघितला, शॉर्ट बघितलं की ही एक शॉर्ट बघितली की पुढच्याला आलेला आहेच. ही तेंगे तेंगेवालं ही नचकालं आणि ही दुसरी ही व्हायमाली. आणि ह्याच्यामुळं अक्षरशः तुम्हाला सांगतो, तुमची जिंदगी बाद होणारच आहे. तुमची जिंदगी बाद होणारच. आणि तुमची जी लहान लहान छोटी छोटी बाळं आहेत का घरची मुलं, त्यांची मला क्यू येते म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय, तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत नाही. याचं इतकं डोक्यावरती इफेक्ट देणारा ह्यांचं व्हिडिओ आहे तर तुम्हाला सांगतो. आणि हे सारखं येते तर सतत सतत तीच गोष्ट येते समोर. आणि तुम्हाला सांगतो, अक्षरशः माझा 20-22 वर्षाचा जुना मेंदू आहे, तरी ते अगदी आउट होऊन गेला आहे, क्रॅकच झाला. दोन चार वेळा व्हिडिओ रिपीट रिपीट पुढं आलं, क्रॅकच होऊन गेला. मग विचार करा, 7-8, 7-8 वर्षाची लहान लहान मुलं असतात, बाळं असतात, त्यांच्या हातामध्ये आपण मोबाईल देतोय आणि त्यांच्यासमोर पण ही रिटर्न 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 व्ह्यूज येत असतात. रिटर्न रिटर्न ह्यांचं ही व्हिडिओ येते ते नचकाल यांचं, ह्या व्हागाड्यांचं, व्हायमाल्यांचं. आता काय लय लय म्हणजे लय डोक्यात असे शिवे येते ते घाण घाण. पण कसं आहे, चांगली थोडी प्रतिष्ठित ही लोकं आपले व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळं आवर घालतोय मी. आणि बोलणं माझं तुम्हाला ऐकू येत असेल, थोडं फास्ट बोलतोय दिवसभर, कारण काम असतंय. आणि आता संध्याकाळचा व्हिडिओ बनवतोय, 6:30 वाजलेत, अंधार पडत आलाय. पण ह्या गोष्टीवर बोलणारं कोणी नाही, त्याच्यामुळे मी बोलतोय. आणि उलट आपली मराठी माणसं कशी आहेत माहीत आहे का आता? मराठी माणसं उलट आपल्याच माणसाला ही करतात, रोस्टिंग करतात. आता आपलं मराठी कितीतरी यूट्यूबर आहेत, थोडंफार काय व्हिडिओ टाकलं त्यांनी की लगेच त्यांना रोस्टिंग करतात, खाली बॅड कमेंट करतात. परंतु ह्या व्हायमालेला कोण वाईट कमेंट करतंय बघा, ही नचकाली आहे ती. आणि इतका वाईट इफेक्ट होणार आहे तुम्हाला सांगतो. अक्षरशः जर एखाद्या मानसोपचार तज्ज्ञ जे असतात का, मनोरुग्णावरती उपचार करतात बघा वेड्या लोकांवरती, त्या मानसोपचार शास्त्रज्ञाला जरी ह्यांचं व्हिडिओ दाखवलं का, तरी ते शास्त्रज्ञसुद्धा अगदी त्यांचं डोकं आउट होऊन जाईल. असले व्हिडिओ आहे तर रिटर्न रिटर्न रिपीट रिपीट येत आहे. भावानो, हात जोडून कळकळीनं तुम्हाला सांगतोय, तुमच्यासाठी नाही मी सांगत.
तुमच्या घरी लहान लहान मुलं असतात आणि मुलांना कसं आहे, आता लहान मुलांना मोबाईलचा नाद असतोय, असू द्या, द्या मुलांना अवश्य मोबाईल द्या, गाणे ऐकू द्या. किंवा तुम्हाला सगळ्यात बेस्ट पर्याय सांगू का, तुमचा 50,000चा मोबाईल असू द्या, 60,000चा मोबाईल असू द्या, 1 लाखाचा मोबाईल असू द्या, काय तुम्ही जर जवळच्या आपुलकीतल्या काळजातल्या माणसाला, मित्राला फोनवर 10 मिनटं जरी बोलला का, फक्त 10 मिनटं जरी तुमच्या जवळच्या मित्राला तुम्ही फोनवर बोलला, कोणत्याही देवाची शपथ घेऊन सांगतो, तुमचं 60,000 जे आहे ते 1 लाख रुपये आहेत जे मोबाईलला गुंतलेले आहेत ते फिटलं म्हणून समजा. काय आहे हो हे धावपळीच्या जीवनामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कधी कोण हे जग सोडून जाईल काही भरवसा नाही. आणि माणूस जवळचा मित्र असू द्या, तुमचा नातेवाईक असू द्या, हे जग सोडून निघून गेला ना, तुम्ही 10 कोटीचा जरी मोबाईल घेतला का तरी त्या 10 कोटीच्या मोबाईलवरती तुम्ही त्या जवळच्या माणसाला बोलू शकत नाही. म्हणून सांगतोय, मोबाईलचा चांगला वापर करा. आता ही खरं तर मोबाईलचा किती वाईट वाईट प्रकारचा वापर सुरू आहे, पण त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही. बघा, अवश्य बघा, काय पण काय कसा XYZ पद्धतीनं मोबाईलचा वापर करायचा, तुम्ही पैसे दिलेत तुम्ही वापर करणार आहे. पण जी लहान लहान मुलं आहेत, पुढची जी पिढी आहे तर ती उद्ध्वस्त होऊ नये म्हणूनसाठी व्हिडिओ बनवतोय. नाहीतर तुम्हाला सांगतो, हे नाचकाल्यांचं, ह्या काळतोंड्याचं, ह्या व्हायमाल्यांचं आता काय इतकं वाईट भंगार व्हिडिओ आहेत का, ते रिटर्न रिटर्न 2 वेळा जर बघितला डोकं अगदी हँग होऊन जातंय बघा, डोकं मेंदूच क्रॅक होऊन जातोय. कारण मला अनुभव आलेला आहे. आणि ह्यांचं व्हिडिओ ह्या गाड्यांचं कुठल्याही तुम्ही मानसोपचार तज्ञ सॉरी ह्यांचं व्हिडिओ तुम्ही कुठल्याही मानसोपचार तज्ञाला दाखवा, काय कुठल्याही मानसोपचार तज्ञाला दाखवा, त्या मानसोपचार तज्ञाच्या डोक्यावर परिणाम होईल असं हे नाचकाल यांचं व्हिडिओ आहे. तर डबल डबल जर व्हिडिओ बघितला आणि डबल नव 10 वेळा मोबाईलच्या स्क्रीनवर ह्यांचाच व्हिडिओ येतो, ही तेंगे तेंगे करतं ही काळ तोंडाचं आणि ही दुसरी ती नचकाली ह्या ही पैसे नाही हे आपके पास चुरालो, ही वाळकं चिपाड बघा, ही वाळलेलं, ह्याला जर एका समोर नाही हो, ही जवळ असताना एका झापडीतच उलटा पालता केला असता ह्याला. तुम्ही म्हणचाल कसं आहे, एखाद्याच्या शरीरयष्टीवरून बोलू नये, हे हाय चिपाड वाळलेला, आता ते असू द्या, ते त्याचं चुलकांडात घालू दे ना, ही वाळलेलं चिपाड आहे. ह्या होगाड्यांचं ह्या नाचकाल्यांचं व्हिडिओ बघून जर हजारो मुलांची आपली भविष्यातली पिढी जर मतिमंद होत असेल, मनोरुग्ण होत असेल, तर काय ह्यांचा फायदा आहे सांगा बरं मला तुम्ही. जर आजच्या व्हिडिओमध्ये जर काही अपशब्द बोललो असेल, अपशब्द बोललेलोच नाही, पण अगदी टाळकं सटकून गेलो आहे, टाळकं हल्लं ह्यांचं व्हिडिओ बघून. माझा 20-22 वर्षाचा मेंदू क्रॅक झाल्यासारखा झाला आहे. मी विचार करतोय, लहान लहान मुलं 7-8 7-8 वर्षाची मुलं व्हिडिओ बघतात आणि ते रिपीट रिपीट ह्यांचंच येते, ते हे तेंगे तेंगे आणि तेंगे तेंगे, कसं त्या मुलांच्या मेंदूवरती परिणाम होणार नाही एवढंच मला सांगा, याचा तुम्ही विचार करा. आणि मोठ्या माणसांना सांगतोय, लहान मुलं आहेत ते बघत असतील त्यांचा विषय सोडा, मोठी माणसं आहेत आपण, आपल्याला तर कळलं पाहिजे मोबाईलचा आपण काय उपयोग केला पाहिजे.
तुम्ही अनुभवत असाल, तुमचा परिवार आहे एक स्वतंत्र, तुम्हाला माहीत आहे. तुमचे काही शाळेतले लहानपणीचे मित्र आहेत, तुम्हाला माहीत आहे. नातेवाईक आहेत, ते माहीत आहेत. क्षणाचा भरवसा आहे का हो कोणाचा, तुम्ही मला सांगा. आणि आपल्या खिशामध्ये 10 हजाराचं, 20 हजाराचं, ऐपतीनुसार 50-60 हजाराचं, लाखाचं मोबाईल आहेत. परंतु आपण हे असलं फालतू व्हिडिओ बघण्यामध्ये वेळ घालवतो, परंतु कधी काळजातल्या जवळच्या मित्राला फोन करत नाही, नातेवाईकाला फोन करत नाही. मला एक गोष्ट सांगा, तर जवळचं तुमचं कोण नातेवाईक मित्र कोणी असेल, ते जर हे जग सोडून गेलं आणि परत तुम्ही 10 कोटीचा मोबाईल खरेदी केला, तर मागाशी सांगितल्याप्रमाणे त्या 10 कोटीच्या मोबाईलवर तुम्ही त्याला बोलू शकणार आहे का? याचं उत्तर मला कमेंटमध्ये द्या. आणि पुन्हा एकदा विचार करा, खरं सांगतोय मी तुम्हाला. आणि वाटलंच तर ह्या व्हिडिओवरती रिसर्च केला पाहिजे, मानसोपचार तज्ज्ञांना सुद्धा दाखवलं पाहिजे की खरंच याच्यामुळं लहान मुलांचे जे आहे ती मानसिक संतुलन किती बिघडतंय. कारण मी काय आता लहान नाही, मी 20-22 वर्षाचा आहे. माझं डोकं आउट झाल्यासारखं झालं तुम्हाला सांगतो. आणि <clears throat> खरंच महत्त्वाचं वाटलं की बाबा हे मांडलं पाहिजे लोकांसमोर. तर हा व्हिडिओ बघून काही जण मला सुद्धा वाईट कमेंट करतील, परंतु आत्ताच सांगतोय, तुम्ही कितीही वाईट कमेंट करा, कितीही घाण कमेंट करा, काहीही करा, मला त्याचं काही वाईट वाटणार नाही. कारण माझ्या अंतर्मनाला माहीत आहे मी खरंच काय वाईट करतोय का वाईट सांगतोय का काय. आणि जे जे हे डोक्यात घेणार नाहीत, आपल्या लहान मुलांना मोबाईल येते 7-8 वर्षाच्या मुलांना, आणि तेंगे तेंगेचं हे असलं व्हिडिओ आलं, तुमची पुढची पिढी बरबाद झाली म्हणूनच समजा, समजा बरबाद झाली म्हणून मला या कमेंटमध्ये दोन शिव्या हाना, दोन शिव्या दिल्या तर मी काय बोलणार नाही आणि तुमची माफी मागेन. आत्ताच माफी मागतोय तुमची, तरीही तुम्ही कमेंटमध्ये शिव्या द्या. धन्यवाद.